नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी थालीपीठ, धिरडे आणि पराठे बनवणार आहोत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि शिवाय पौष्टिकही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, तीन कांदे घेतलेत मोठ्या साईजचे, त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, भरपूर असा लसूण, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घ्यायचे आपल्याला. हे की नाही मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून ह्याची मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. आता इथं भोपळ्याची साल काढून घेते मी. तुम्ही दुधी भोपळ्याऐवजी काकडीचाही वापर करू शकता इथे, किंवा मग दुधी भोपळा नसेल तर फक्त कांद्याचा वापर करू शकता. इथे भोपळा मी किसून घेते, बारीक किसून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर कांदाही बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक हे थालीपीठ तयार होतात. तुम्ही फक्त कांद्याचे जरी केले ना तरी खूप छान होतात. बघा इथे भोपळा मी किसून घेतलेला आहे आणि कांदा पण आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे बघा दोन वाटी ज्वारीचं पीठ, दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक चार चमचे बेसन पिठाचा वापर केलेला आहे मी. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचाही वापर करा यामध्ये. आणि पीठ तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, कमी जास्त. यामध्ये आता मी की नाही चार चमचे तीळ घातलेले आहे, दोन चमचे धना पावडर, एक चमचा हळद आणि आता मिरची, लसूण, जिरे, ओवा आणि जी कोथिंबीर होती आपण बारीक करून घेतलेली ती यामध्ये घालायची आहे आपल्याला. आता इथे भोपळा बारीक किसून घेतला होता ना, तोही घालून घेते मी. त्यानंतर कांदा बारीक चिरून घेतलेला होता तोही घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना की नाही लगेच पाणी नाही घालायचं, आधी आपल्याला की नाही हे मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्याला पाणी सुटलेलं असतं त्यामुळं की नाही लगेच पाणी घालायचं नाही. आता थोडं थोडं पाणी घालून की नाही आपण घट्टसर पीठ मळून घेऊयात. एकदम जास्त पाणी घालायचं नाही. बघा इथं आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता लगेच आपण थालीपीठ करायला घेऊयात. गॅसवरती तवा ठेवलेला आहे, पाणी घेतलं एका डब्यामध्ये मी आणि एक रुमाल घेतलेला आहे कॉटनचा. तो रुमाल आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला की नाही थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्ही थालीपीठ थापून घेऊ शकता. थोडे आपण जशी भाकरी बनवतो ना तसे हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहेत. तवा गरम झालाय, तेल घातले तव्यावरती मी आता. आता लगेच आपण थालीपीठ भाजून घेणार आहोत.
छान असे खरपूस तेल लावून आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहेत. खूप छान होतात आणि अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि खूप टेस्टीही लागतात. मुलांच्या डब्याला तुम्ही हे थालीपीठ बनवून देऊ शकता. दह्यासोबत तर खूप मस्त लागतात खायला, नक्की बनवून बघा. आता की नाही आपण इथे बघा ज्वारीच्या पिठाचे आणि कढीपत्त्याचे धिरडे बनवणार आहोत, म्हणजे डोसा बनवणार आहोत आपण ज्वारीच्या पिठाचा. तर इथे वाटी भरून एक कढीपत्ता घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, लसूण आणि जिरे घेतलेलं आहे. हे की नाही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी हे बारीक करून घेणार आहे मिक्सरला. याची की नाही आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे ही. आपण की नाही कढीपत्ता खात नाही, भाजीमध्ये घालतो पण तो लगेच काढून टाकतो बाजूला. तर कढीपत्ता आपल्या शरीरासाठी, स्किनसाठी, त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. तर आज की नाही आपण मस्त असे कढीपत्त्याचे डोसे बनवणार आहोत. तर कढीपत्ता मी की नाही मिक्सरला बारीक करून घेते बघा, पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला याची. एकदम बारीक करून घ्यायचं आहे, पाणी घालून मी बारीक करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये की नाही इथं ज्वारीचं पीठ घेते मी. अंदाजे तुम्ही तुमच्या गरजेनुसार पीठ घेऊ शकता, कमी जास्त. इथे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक दोन चमचे धना पावडर घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा टमॅटो जितकं होईल तितकं बारीक चिरून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक केलेला कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आता आपल्याला यामध्ये. आणि आता की नाही यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे की नाही पाण्याचा वापर थोडासा जास्तच होतो, पाणी थोडंसं जास्त लागतं आपल्याला. लागेल तसं पाणी घालून आपल्याला ह्याचं की नाही बॅटर बनवून घ्यायचं आहे. आज आपण मस्त असे कढीपत्ता व ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहोत. लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला की नाही याचं ना पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण तांदळाच्या पिठाचे धिरडे बनवतो ना तसंच आपल्याला की नाही सेम याचंही बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे ही पण आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होते. तुम्ही मुलांच्या टिफिनला किंवा रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवू शकता. घरामध्ये जर तुमच्या कढीपत्ता नसेल तर भरपूर अशी कोथिंबीर तुम्ही इथं बारीक चिरून घालू शकता. त्यानंतर जर तुम्हाला आणखी कुठल्या भाज्या आवडत असतील, गाजर, शिमला मिर्च, काकडी, त्याही तुम्ही याच्यामध्ये बारीक किसून किंवा बारीक चिरून घालू शकता. तर बघा हे असं बॅटर हवं आहे आपल्याला, एकदम पातळ असं बॅटर बनवायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे मी, नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे इथे आपल्याला, साधा तवा नाही वापरायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे बघा इथे आणि आपला जो तवा आहे ना छान गरम झाला पाहिजे.
तवा गरम झाल्यानंतरच आपण की नाही लगेच धिरडे बनवायला घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे की नाही आपण धिरडे बनवून घेणार आहोत. बघा, इथे सर्वात आधी बाजूनी आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. बघा किती छान जाळी पडते. जितकं तुम्ही पीठ पातळ बनवाल ना तितकी जाळी छान पडेल इथे. इथे ज्यावेळेस आपण धिरडे बनवतो ना त्यावेळेस गॅस फुलच ठेवायचा आहे, गॅस मीडियम किंवा बारीक ठेवायचा नाही आहे आणि नॉनस्टिकचाच तवा वापरायचा आहे. इथे तुम्ही आवडीनुसार तेल, तूप, बटर काही लावू शकता. इथे मी तेलाचा वापर करते आणि एखादा मिनटं आपल्याला हे वरून झाकून घ्यायचं आहे. एकच मिनटं झाकून ठेवते मी, खूप जास्त वेळी ठेवायचं नाही झाकून. एक मिनटं झालं की बघा हे छान असं आपण पलटी करून घेणार आहोत लगेच. खूप मस्त आणि खूप टेस्टी होतात हे धिरडे आणि खूप छान लागतात. मुलांनाही तुम्ही टिफिनला देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातील. तुम्हाला वाटणारही नाही की आपण हे ज्वारीच्या पिठाचे बनवलेले आहेत, इतके छान तयार होतात. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारे हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे तुम्हीही एकदा नक्की बनवा. खूप पटकन होतात आणि खूप काही याला साहित्यही लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यांमध्ये तयार होतात. तर याला की नाही मी आता तेल लावून छान दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे मस्त असे आणि एकदम क्रिस्पी तयार होतात. तर नक्की बनवून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. याच्यासोबत की नाही तुम्ही मुलांना सॉस देऊ शकता किंवा दह्यासोबत किंवा शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवू शकता. इथे मी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. खूप सुंदर झाले होते हे धिरडे, नक्की बनवून बघा एकदा. आता की नाही आपण मुलांच्या टिफिनसाठी पालकचा पराठा बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण पालकचे पराठे बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. मुलं पालक बिलकुल खात नाही तर त्यांना अशा पद्धतीने पराठे बनवून द्या, बघा किती आवडीने खातील. इथं पालकची एक जोडी की नाही मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता की नाही आपल्याला ही चिरून घ्यायची आहे, खूप बारीक चिरायची नाही आहे, मोठंसंच मी चिरून घेते. हे चिरून घेतलं की आपल्याला स्वच्छ पालक धुवून घ्यायचा आहे आधी आपल्याला. तर मी पालक स्वच्छ धुवून घेतला इथे बघा. आता की नाही गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि दोन ते तीन ग्लास पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं मी आधीच. आता जो आपण स्वच्छ धुतलेला पालक आहे ना तो पातेल्यामध्ये घालून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये पालक उकळी काढून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला पालक शिजवायचा नाही आहे. पाणी गरम झाल्यानंतर एक दोन मिनटं आपण की नाही फक्त पाण्यामध्ये उकळी काढून घ्यायची आहे पालकची एक. बऱ्याचदा ना मुलं भाजी चपाती खात नाही तर टिफिनला मुलांना काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो.
पालकची भाजी केली तर पालकची भाजी मुलं आवडीने खात नाहीत, तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने हा पालकचा पराठा बनवून बघा. आता हा जो पालक आहे ना तो मी पाण्यातून बाहेर काढून घेते आणि पूर्ण थंड करून घेते. जर तुम्हाला खूप घाई असेल ना तर पालक पाण्यातून काढून थंड पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे लगेच आपला हा पालक थंड होतो. आता इथे हिरवी मिरची, लसूण, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा आणि मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालायची. आपल्याला की नाही आता हे बारीक करून घ्यायचं आहे, मिरची, लसूण, ओवा आणि जिरे. आता एका बाजूला पालक थंड झालेला आहे माझा. पूर्णपणे पालक थंड झाल्यानंतरच पालक आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता थंड झालेला जो पालक आहे ना तो मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. याची प्युरी बनवून घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला घाई असेल, पालक गरम असेल तर थंड पाण्यामध्ये पालक घाला आणि लगेच काढा, म्हणजे पालक थंड होईल आपल्या लगेच. गरम गरम पालक मिक्सरला बारीक करायचा नाही. इथे मी सर्व पालक की नाही एकदम बारीक प्युरी बनवून घेतलेली आहे त्याची. पालकचे पराठे तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते, बिलकुल वेळ लागत नाही. तर इथे बघा सर्व पालक मी बारीक करून घेतलाय. आता की नाही इथे मी माझ्या गरजेनुसार गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार गव्हाचं पीठ घेऊ शकता, कमी जास्त तुम्हाला किती हवं आहे तेवढं. आता हिरव्या मिरचीचं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहे गव्हाच्या पिठामध्ये. त्यानंतर धना पावडर घातली आहे, दोन ते तीन चमचे घालायची आहे. एक चमचा हळद, एक ते दीड चमचा तीळ घातले, दोन ते तीन चमचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथं आता बघा पालक बारीक करून घेतला होता ना आपण, तो घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर इथंही आपल्याला एकदम कमीच करायचा आहे, एकदम पाणी जास्त घालायचं नाही आहे. घट्टसर अशी याची कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हे पालकचे पराठे नक्की करू शकता, बिलकुल वेळ लागत नाही, अगदी पटकन होतात. तर इथे बघा घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे मी. थोडंसं तेल लावून घेते कणकेला. गॅसवरती तवा ठेवलाय. लगेच तुम्ही पराठे करायला घेतले तरी चालेल किंवा एक पाच एक मिनटं तुम्ही कणिक भिजू द्या. मी आता लगेच करायला घेते. पण आपण जशी चपाती लाटतो ना तसंच सेम हा पराठा लाटून घ्यायचा आहे. सेम घडीची पोळी जशी बनवतो ना तसंच. तुम्हाला जर पालकच्या पुऱ्या आवडत असतील तर तुम्ही इथे पालकचे पराठे न बनवता पालकच्या पुऱ्याही बनवू शकता.
आहे या कणकीपासून त्याही खूप छान होतात. पण इथे मी आता पालकचे पराठे बनवून घेते. जशी आपण चपाती लाटतो ना तसाच सेम हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतरच हा पराठा भाजायचा आहे आपल्याला. आणि आवडीनुसार तेल, तूप किंवा बटरचा वापर करायचा आहे. खूप छान हे पालकचे पराठे होतात. एकदा तुम्ही अशा पद्धतीने हे पालकचे पराठे बनवून बघा, बघा मुलं किती आवडीने खातील. सकाळच्या नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हे पराठे बनवू शकता. लोणचं, दही किंवा टोमॅटो सॉस यासोबत तर खूप छान लागतात हे पालकचे पराठे. आणि तुमच्या घरी जर मुलं पालक खात नसतील ना तर त्यांना कळणारसुद्धा नाहीत की हे पराठे आपण पालकचे बनवलेले आहेत. ते इतक्या आवडीने खातील ना, तर नक्की बनवा. दह्यासोबत तर खूप छान लागतात. तयार आहेत आपले पालकचे पराठे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.